अ, नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
अ, नाव सांगा आपलं.
संजय आनंदराव भोसले.
बरं बरं. मुक्काम पोस्ट?
ढाणकी.
तालुका ढाणकी अ, नाही, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
तालुका उमरखेड. हं, हो.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेवीस पंच्याहत्तर.
हां. बरं बरं. आता हे करप्यावर म्हणजे अतिवृष्टीनंतर आणि या ऊसाच्या पाझऱ्यामुळं एकदम भयानक करपली होती हळद, बरोबर काका?
हो हो.
अ, तर एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती किती दिवस झाली फवारून?
हे झाले असतील अं, दहा ते बारा दिवस.
बरं बरं बरं.
हं.
बारा दिवस. काय वाटला रिझल्ट?
हो. रिझल्ट एकदम चांगला वाटला, एकदम हिरवीगार झाली आणि तीनच दिवसामध्ये त्यांनी आपला कलर दाखवला.
बरं बरं बरं. बरं, म्हणजे फवारणीनंतर तिसऱ्याच दिवशी पिवळेपणा जाऊन हिरवेपणा आला आणि करपा?
हो हो, हिरवेपणा आला. करपा नाहीसा होत गेला.
बरं बरं बरं. एखाद दाखवा ना आम्हाला नवीन. ही कळी दाखवा एकदा.
ही ही पान याच्यावर बिलकुल करपा नाही आणि लसलसीत आहे आणि कलरही हिरवागार झालेला आहे त्याचा.
हम्म, हम्म. काहीच नाही. हो हो. म्हणजे पिवळेपणा खूप आलेला होता प्लॉटवर आणि अतिवृष्टीमुळे यावर्षी वाढही झालेली नव्हती तेवढी, आणि जो जुना करपा आहे तो जाग्यावरच थांबला, बरोबर आहे?
हो, पिवळेपणा. हां हां. हो, तो जो वगैरे थांबलेला आहे. हो,
बरं बरं. बाकी शेतकऱ्यांनी फवारायला पाहिजे
बिलकुल फवारायला पाहिजे, कारण सगळ्यात चांगलं रिझल्ट या एक्स्ट्रीममुळं मला दिसला.
का? कितव्या दिवशी?
अ, तिसऱ्याच दिवशी दिसायला लागला की जर एकदम कलरच चेंज झाला त्याचा, पिवळा आता हिरवा झाला.
हळदीचा. बरं बरं बरं. चालतं चालतं. म्हणजे आणि अं, पिवळेपणाही कमी झाला, नवीन पानावर तर डागही नाही, बरोबर आहे?
हो. नाही नाही. हो.
चालतं चालतं. धन्यवाद काका.
हो.